हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आहे ट्रॅव्हलिंगचा. आम्ही निघालो आहे one day picnic ट्रिपसाठी. पुण्यामध्येच आहे, त्यामुळे एका दिवसात ही ट्रिप छान आणि सोपी आणि सहज होऊ शकते. त्याची माहिती मी पुढे देणारच आहे. आदल्या दिवशी सगळं प्लॅनिंग झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. पाऊस होता, चालू होतं की जायचं की नाही, पण फ्रेंड्सला सगळ्यांना सांगितलं होतं की ठीक आहेत, आपण जाऊयात आणि निघालो कॅबने. आणि सकाळचीच वेळ होती, घरून चहा वगैरे काहीच घेतला नव्हता, त्यामुळे वाटेमध्ये थांबून इराणी चहा घेतला. बन मस्का छान होता. मलई चहा मला काही आवडत नाही, त्याच्यामुळे मलई नसलेला चहा मी घेतला आणि त्यांनी मलईचा चहा एकदम छान होता. त्यानंतर मित्रांसोबत जॉईन झालो आणि निघालो. 4 फॅमिलीज होत्या आणि 2 गाड्या.
हाय पिल्लू, कुठे चालली तू?
आम्ही निघालो आहे शिवमंदिरला, म्हणजे शंकराच्या मंदिरामध्ये. नाव आहे नीलकंठेश्वर. आणि याचं काहीच आयडिया नव्हती की ट्रेकिंग असेल किंवा म्हणजे डोंगर भागात असेल. लोकेशन वगैरे सांगितलं होतं तरीही अंदाज नव्हता, त्याच्यामुळे आम्ही काही तयारी नसताना सहज निघालो. आणि तिथं गेल्यानंतर कळालं की थोडंसं ट्रेकिंग आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे सगळी चिकचिक वगैरे झालेली. पण एवढा आनंद आला ट्रेकिंग केल्यानंतर, कारण खूप दिवसांनी ट्रेकिंग केलं आणि मस्त आमची ही ट्रिप झाली. आणि वातावरण तर बघतायच, खूप सुंदर होतं. आणि रोडने जाताना वाटत होतं की पुण्यापासून खूप दूर आलो, पण हे पुण्यापासून खूप जवळ आहे. आणि फायनली आम्ही त्या पॉईंटला पोचलो. आता तिथे पोचलो आणि पाऊस थोडासा चालू झाला. म्हटलं मुलं सोबत आहेत त्याच्यामुळे भिजायला नको म्हणून सगळ्यांनी सगळी तयारी करून आली, सगळेच तयारी करून आलेले. आणि बघताय चिखल वगैरे खूप, म्हणजे पाऊस आधी पडून गेला होता पण नुकताच थोडासा चालू झालेला. आणि पावसामुळे सगळ्यांनी तयारी म्हणजे रेनकोट, छत्री, जर्किंग, टोपी, मुलांची काळजी घेऊन सगळ्यांनी अडकवलेल्या बॅग, त्याच्यामध्ये खाऊ, अशी तयारी करून आले होते. मुलं सोबत असले की सगळं कॅरी करावं लागतं.
आणि पायथ्यापासून आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली. धापा टाकत आणि चालत चालत सावकाश, म्हणजे मुलांना हातावर खांद्यावर घेऊन असे आमचा ट्रेक झाला. आणि बघताय चिखल वगैरे, काही लोक रिटर्न येत होते तर काही लोक वरी जात होते. वरी जाण्यामध्ये आमची एक ग्रुप होता आणि आराम करत बसत उठत आम्ही तो ट्रेक पार केला आणि येऊन पोचलो मंदिराजवळ. मंदिराजवळ पोचल्यावर बाहेरच मूर्त्यांचं दर्शन झालं. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या. म्हटलं मंदिर आलं, पण तिथूनही अर्धा किलोमीटर असेल. नंतर पायऱ्या चढत चढत जाऊन नंतर सगळ्यांनी स्टॉप घेतला आणि पेरू, मकाचं कणीस, शेंगा असा सगळ्यांनी थोडा रानमेव्याचा आनंद घेतला. नंतर एंट्रीचं गेट आणि मंदिर आलं आणि वातावरण खूप छान झालेलं. धुकं, पाऊस पडून गेलेला. आता इथे शिवरात्रीनिमित्त खूप गर्दी असावी, त्यानिमित्त प्रसादाची पॅकिंग चालू होती. नंतर आम्ही चपला वगैरे काढून पाय वगैरे धुवून आम्ही मंदिरात प्रवेश केला आणि गर्दी बऱ्यापैकी होती. आणि आता श्रावण महिना आहे तर बरेच लोक सोमवारी गर्दी असल्यामुळे आधीमध्ये शनिवार रविवार मंदिरात जाऊन येतात, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. नंतर गाभाऱ्यामधून आत मंदिरामध्ये प्रवेश केला आणि छानपैकी आमचं दर्शन झालं. दर्शन करून आम्ही गाभाऱ्यात बराच वेळ बसलो, शांत वाटलं आणि मन प्रसन्न देखील झालं. छान दर्शन करून तिथून आम्ही खाली यायला निघालो. त्यानंतर तिथेच जेवणाचीही सोय देखील आहे. दुपारच्या टायमिंगला गेलेलो त्यामुळे तिथे जेवण देखील होतं. भात आणि आमटी आणि आमच्यासोबतल्या फ्रेंडनी दही भात आणि उंडे करून आणलेले, ते सगळे आम्ही वाढून घेतले आणि छान जेवण झालं आमचं. हे शंकराचं मंदिर म्हणजे Nilkantheshwar mandir हे सिंहगड रोडला डावजे गावामध्ये आहे. Nilkantheshwar mandir पाहण्यासाठी दर्शनासाठी खूप मोठी गर्दी असते आणि श्रावण महिना चालू आहे तर बऱ्यापैकी गर्दी होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मंदिर डोंगरात असल्यामुळे 2 ते 3 किलोमीटर डोंगर चढून जावं लागतं, म्हणजे हा ट्रेक करावा लागतो. मंदिराचा परिसर हा खूप निसर्गरम्य आहे. वरून पानशेत खडकवासला धरण देखील दिसतं आणि खूप छान वातावरणात हे शिवमंदिर आहे. पुण्यापासून 32 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. डोंगराळ भाग, निसर्गरम्य वातावरण, सुंदर आणि शांत ठिकाण आहे. शांत वातावरणात जाण्यासाठी हे ठिकाण खूप सुंदर आहे.
ते जरी शिवमंदिर असलं तरी त्या परिसरामध्ये वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. त्या विविध हिंदू देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. त्यातीलच एक दृश्य समुद्रमंथनामधील, ज्या दरम्यान समुद्रातून विष बाहेर आले, भगवान शिवने ते सर्व प्यायले आणि त्यांना निळाकंठ मिळाला, म्हणून निळकंठ हे नाव पडले. अशाच मूर्त्या 1200हून अधिक ह्या मूर्त्या आहेत आणि म्हणूनच हे ठिकाण पर्यटकांसाठी आकर्षित असावं म्हणून हे प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखले जाते.
ते सगळं पाहून झाल्यावर जसं आम्ही वरती गेलो तसंच आम्ही खाली उतरलो आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. रिटर्न येताना प्लॅन झाला पानशेत डॅमला थोडा वेळ थांबूयात आणि मग तिथे थोडा स्नॅक्स घेतला, चहा, कांदा भजी, मॅगी आणि थोडा वेळ गप्पा मारून तिथून आम्ही घरी यायला निघालो. घरी येताना सिंहगड रोडवरून येतानाच आम्हाला राणी सरकार ज्वेलर लागलं. मग इंस्टाग्रामवर मी खूपदा राणी सरकार ज्वेलरच्या रील्स पाहिल्या होत्या आणि ते बघून वाटलं होतं की एकदा तरी त्या शॉपला व्हिजिट द्यायचं आणि काहीतरी शॉपिंग करायची. मग तिथं गेलो, खूप साऱ्या व्हरायटीज आहे, सगळं पाहिलं. मॅटमध्ये, 1 ग्रॅम गोल्डमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहे, ते पाहिलं. मला जे आवडलं ते घेतलं, बिल पे केलं आणि बिल पे करताना तिथे राणी सरकार ज्वेलर्सच्या ओनर आल्या होत्या आणि त्यांचं त्या काम करत होत्या. मी म्हटलं माझ्यासोबत एक फोटो काढाल का? त्यांनी माझ्यासोबत फोटो काढला त्यांचं काम सोडून आणि माझ्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. कुठून आलात, आवडली का ज्वेलरी, छान आहे का? तिथून आम्ही ते घेऊन निघालो. नंतर मित्राच्या घरी यांच्या गेलो, तिथे थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर डिनरसाठी तिथेच एका हॉटेलमध्ये गेलो, साई पॅलेस म्हणून.
चांगलं आहे बसून.
आम्ही चेअरमध्ये बसलो, मग त्या दोघींना का नको म्हणून त्यांनाही चेअरमध्ये बसवलं आणि कंटाळा आल्यावर मांडीवरही घेतलं. त्यानंतर जेवण करून प्लॅन नंतर चेंज झाला की सगळेच एकत्र आहोत तर सगळ्यांनी एकत्र राहूयात आजच्या दिवस आणि एन्जॉय करूयात असं म्हणून मग फ्रेंडच्या घरी गेलो आणि तिथेच राहिलो. आणि रात्री घरी गेलो तर सगळे एकत्र आहेत तर गप्पा तर होणारच असं म्हणून 12:30 1 कधी वाजले कळलंच नाही गप्पांच्यामध्ये. आणि तरीही मुलींची एनर्जी खूप छान होती, अजूनही मुली खेळतच होत्या. आम्ही थकलेलो पण मुलं काही थकली नव्हती, सगळे असेच बसून गप्पा मारत बसलेले. त्यानंतर 12:30 1ला झोपलो. त्यानंतर सकाळी उठून मग ब्रेकफास्ट केला. बन मस्का, चहा, खारी, बिस्किट असा सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून नाश्ता केला.
बघ, फुलालाच हे करते.
बस तुषार.
अरे नको नको नको.
नाही रे, पाणी
सोड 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 सोड.
अरे.
फ्रेंड्ससोबतची सकाळ तर खूप छान झाली आणि शेवटपर्यंत गप्पा आणि फोटो संपत नाही. नेक्स्ट टाईम प्लॅन करून कधी भेटायचं असं म्हणून सगळे आपापल्या घरी जायला निघाले.
बाय इशू. इशू म्हणणार मी तिला. इशू.
बाय करा.
बाय बाय पिल्लू.
सगळ्यांना बाय करून आम्ही आमच्या घरी आलो. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.